नर्मदे हर, नर्मदे हर. आज पायी नर्मदा प्रदक्षिणेमध्ये मध्ये आमचा आहे पंचावन्नावा दिवस. तर आम्ही जात आहोत सीतावन या जंगलातून पामाखेडीकडे. तर लक्कडकोटचं असं हे जंगल खूप घनदाट असं आहे, पण येथे हे भगवान बजरंगबलींचं मंदिर आहे. या मंदिराची अशी आख्यायिका आहे. हे भगवान बजरंगबली पूर्ण या जंगलाचं संरक्षण आजही करतात. पूर्वीचा इतिहास असा सांगतात महाराज मंडळी येथील की ज्यावेळेस स्त्री लक्ष्मणजींनी सीतामातेंना वनवासासाठी या जंगलात आणून सोडले, त्यावेळी व तेव्हापासून हे बजरंगबली ह्या वनाचं रक्षण करतात.
वनात रक्षण करता मैयाचं.
आणि येथे राहण्याचा आत्तापर्यंत आश्रम बांधण्याचा बऱ्याच महाराज लोकांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु येथे एकही महाराज किंवा आश्रम टिकत नाही, ते सांगता येणार नाही, पण असं येथील बरेच लोक सांगतात. हे हे जंगलाचे मालक भगवान बजरंगबली पूर्ण नर्मदा प्रदक्षिणेत आणि या जंगलात भगवान बजरंगबली या जंगलात असताना परिक्रमावासींचं रक्षण भगवान बजरंगबलीच करतात.
तरी बदल झाला, तीस वर्षात बदल झाला. हा. तो अं, असं काही नव्हतं. जे सावलीची गरज
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आमचे परिक्रमावासी.
आता सावलीची गरज.
नर्मदे हर.